आधीचे मावळे हे झोपून लवकर उठे, मग रणांगणात जाऊन सुटे, तलवार धार तुटे पण मागे नाही हटे. ते मावळे होते महाराजांच्या काळात. आता ते मावळे गेले, आता बेवडे आले, बेवडे. आधीचे मावळे झोपून लवकर उठे, रणांगणात जाऊन सुटे, तलवार धार तुटे पण मागे नाही हटे. पण आताचे मावळे, आताचे मावळे झोपून लेट उठे, मग देसी भट्टीवर जाऊन सुटे. याचा ग्लास फुटे पण याची देसी नाही सुटे. हे आताचे मावळे, बाबा, आताचे मावळे ते याच्याही पेक्षा जोरदार आले. आताचे मावळे 10 वाजे झोपून उठे. किती वाजे झोपून उठे रे? 10 वाजे. मग नागझिऱ्याच्या गार्डन मध्ये जाऊन सुटे. याच्या थोबाड फुटे पण याले पोरगी नाही भेटे. असे मावळे जन्माला येऊन राहिले.
दोनच राजे इथे गाजले हो, हो. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.